टीका होते.
निलेश राणे या बाबतीत सांगते, राजन तेली कधी घाबरणारा माणूस नाही. कशाला आहे? अजून कसली इन्क्वायरी असली तरी मला घाबरत नाही, हे लक्षात ठेवा.
आणि मी तुम्हाला सांगतो, इन्क्वायरी चालू व्हायला नोटिसा यायला लागतात, समन्स यावं लागतं. एवढी जर काडी मात्र अक्कल विरोधकांमध्ये नसेल तर ते आता ते कुठल्या शाळेत शिकलेत मला माहीत नाही कोणी टीका केली ती, पण कुठलीही इन्क्वायरी इनिशिएट करायला पहिलं नोटीस पाठवावी लागते आणि नोटीस मिळाल्यानंतर उत्तर द्यायला कालावधी असतो. नोटीसच आली नाही तर उत्तर कुठून द्यायचं? म्हणून साधा सोपा प्रश्न आहे हे, उगाच कुठेतरी कळ काढायचे पण असं नोटीस आली असती तर आम्ही उत्तर दिलं असतं. त्यांनी नोटीस दाखवायची अगोदर. तुम्ही विचारा त्यांना नोटीस दाखवायला.
एक नितेश राणे यांनी या संदर्भात बोलून चूक केली असं राजन तेली यांनी पक्षप्रवेशानंतर एक विधान नितेश राणे आणि जिल्हा बँकेने ही जिल्हा बँकेची नोटीस देऊन चूक केली असं राजन तेली यांनी पक्षप्रवेश
काय काय काय? मी ऐकली नाही. तुम्ही बोललेल्याच्या विश्वासावर मी स्टेटमेंट देऊ शकत नाही. मी नितेश राणे काय बोलले ते बघावं लागेल मला.
तुम्ही असं स्टेटमेंट केलं हे परत
नाही, कोणी स्टेटमेंट केलंय? काय म्हणायचं तुला?
तेली साहेबांनी स्टेटमेंट पक्षप्रवेश केल्यानंतर जिल्हा बँक आणि नितेश राणे यांनी जे आरोप केले किंवा जी चर्चा केली आहे जिल्हा बँकेची नोटीस देऊन, ती एक चूक केली असं.
काय? काय काय? ऐकून घ्या, ती ती जी पत्रकार परिषद तुम्ही बोलताय ती अगोदर झालेली आहे, पक्षप्रवेशाच्या नंतर झालेली नाही. म्हणून तुम्ही तुमच्या तारखा दुरुस्त करा. नको हे उगाच कळ काढायचे विषय करू नका. बघा बघा, लक्षात घ्या, ती पत्रकार परिषद केव्हा झाली? दसरा मेळाव्याच्या अगोदर झाली. आमचा पक्षप्रवेश केव्हा झाला? दसरा मेळाव्याला झाला. त्याच्यानंतर तुम्ही प्रेस दाखवा. असं नका करू. तुम्ही पहिलं इन्फॉर्मेशन 100% तुमचं रेक्टिफाय करा आणि मग प्रश्न विचारा. आमची काय हरकत नाही आणि तुमच्या कुठल्याही प्रश्नाला उत्तर देऊ, असं काही प्रॉब्लेम नाही.
माझा शेवटचा प्रश्न आहे.
शेवटचा नक्की.
1990 पासून राजन तेली राणे साहेबांच्या तालमीत सगळे वाढले.